डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं आणि एकोणीसशे पन्नासमध्ये संविधान जन्माला घातलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात आता मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव राज्य शासनानं मांडला असता sharad pawar गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी याला कडकडून विरोध केला. त्यासाठी आज त्यांनी महाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीभूमी स्मारक येथे मनुस्मृतीमधील तीन श्लोकांचा समावेश करण्यासंदर्भातल्या सरकारच्या निर्णयाविरोधात जितेंद्र आव्हाड यांनी निषेध करत मनुस्मृती प्रतीचे होळी केली आहे. त्यावेळी त्यांच्यासोबत मिलिंद टिपणीस तसेच sharad pawar गटाचे हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. महत्त्वाचं म्हणजे जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या प्रतींचं दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेल्या प्रती फाडल्या गेल्यानं दिलगिरी देखील त्यांनी व्यक्त केली.
ठीक आहे, विरोधक राजकारण करणार ना. त्यांनी मी मनुस्मृती जाळू नये याच्यासाठी राजकारण केलं, त्याच्यासाठी काय, त्याच्यात काय माझ्या हातनं चूक झाली ही मोठ्या मनाने, मी मोठ्या मनाने नाही तर अत्यंत लीन होऊन मी माफी मागितलेली आहे. ते मला मनुस्मृती एवढं दिसलं त्या रागापोटी ते फाडण्यात आलं. त्याच्यात कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे म्हणून फाडण्यात आलं असं जर कोणी मूर म्हणत असेल तर तो मूर्ख आहे. याच्यात कुठलाही हेतू नव्हता आणि ते आपल्यालाही स्पष्ट दिसलेलं आहे. आणि जसं ते लक्षात आलं तसं ज्या ज्यांनी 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 फाडलं होतं त्यांनी स्वतः ते जमा केलं आणि आणून ची स्मृती नसावी म्हणून जे लिखाण केलं ते नसावं यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथल्या समस्त सवर्ण वर्गाने लढा दिला, उच्चवर्णीयांनी लढा दिला, चित्रे, दुर्वे, सहस्त्रबुद्धे, सरटकर या सगळ्यांनी लढा दिला, ठराव केले. तेच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनुला प्रवेश देतात परत.